नमस्कार, BakharLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. पुणे शहरातील नवले ब्रिज हा खरं तर अपघातासाठी हॉटस्पॉट समजला जातो. मुंबई बेंगळुरू महामार्गाला जोडणाऱ्या या नवले ब्रिज परिसरामध्ये वारंवार ज्या भीषणतेने अपघात होतात त्या अपघातांची एक मालिका लागली की ती मालिका सुरूच होते. खरं तर आज देखील एकाच दिवशी दोन प्रकारच्या अपघात जे आहेत ते पुणे शहरामध्ये झालेले आहे. एक अपघात सकाळी 3:30 वाजता या पुलालगत घडलेला आहे आणि दुसरा अपघात आज दुपारी 12:30च्या सुमारास खरं तर नवले ब्रिजच्या खाली जो अपघात जो आहे तो घडलेला आहे. आणि या दोन्ही अपघातांमध्ये दोन्ही दुचाकी स्वारांचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे. आणि या सगळ्यांमध्ये आज पुन्हा एकदा नवले ब्रिज संपूर्ण पुणे शहरात चर्चेचा विषय बनलाय. खरं तर नवले ब्रिजवरच वारंवार अपघात नेमके का होतात, नेमके याचे काय कारण आहेत, खरं तर इथल्या स्थानिक नागरिकांकडून आपण जाणून घ्यायचा प्रयत्न केलाय. ते नेमके काय सांगतात, या नवले ब्रिजवरती अपघात होण्यामागची नेमकी कारण काय आहेत ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
ब्रिजला ऍक्सिडेंट होतातच, त्याच्यामध्ये एकाचा मृत्यू पण झालेला आहे.
बर,
असे ऍक्सिडेंट भरपूर म्हणजे कित्येक वेळा झालेले आहेत.
तुम्ही किती वेळा साधारण या रोडने ये जा करता?
आमचं इथं रोजच आहे, रोजच आहे.
रोजच आहे. साधारण महिन्याला किती ऍक्सिडेंट होतात?
महिन्याला काही दिवसाला होतात.
दिवसाला?
हो, तर इथं म्हणजे तुम्ही असं बघितलं ना, कमीत कमी दिवसाला एक तरी होतच.
बर
त्या नवली पुलाखाली तर कंटिन्यू होतच राहतात.
बर. दादा, तुम्ही याच्या अगोदर कधी नवले पुलावरती?
हो सर, बघितलंय.
बर, रोज होतात.
सारख्याच होता इथं. हा.
बर,
पण त्याचं कारण काय?
काय झालं ताई?
त्याचं कारण काय? सारखं ऍक्सिडेंट होत राहतात. आमुषा पौर्णिमा आली की धपाधप धपाधप ऍक्सिडेंट होतात.
बर,
निष्कारण माणसं का मरतात
हा,
याचा मला जबाब हवा आहे. पण मी इथंच असते वडगावातच.
बर,
माझं निराची टपरी आहे.
हा.
मी 8 वर्ष झाले या रोडला निरा विकते उन्हात बसून.
तुम्हाला कधी कळालं इथे ऍक्सिडेंट झालाय?
मी तर सकाळी आले, आल्यावर सगळे गाड्या फुल होते इथं.
हा हा,
मग मला कळालं फुल गाड्या होते एकदम.
हा,
पोलीसवाले वगैरे आपले इन्क्वायरी करत होते सगळे. तेव्हा मला कळालं की झालं का, मला काय लांबचं काही दिसत नाही. त्याच्यामुळं असं होऊ नये, कोणाचा जीव असं जाऊ नये.
बर,
महत्व असतं जीव, म्हणजे माणसाला जीव एकदा जन्माला येतो माणूस, परत येत नाही.
बरोबर, हा,
तर ते जपायची खूप बरोबर ना?
बर, बरोबर. सांगाल वारंवार या परिसर इथे थांबा, इथे.
मला वाईट वाटतंय.
मी रिक्षा चालवतो.
हा,
तर आमचा भागच इथे, इकडे रिक्षा चालवतो.
बर,
दिवसेंदिवस म्हणजे रोजच्या रोज ऍक्सिडेंट होतच जाते. मग हो, जास्त वाढत चालले आणि हवेला ट्रॉफिक खूपच आहे आणि स्पीडमध्ये गाड्या जातात, त्यामुळं खूपच ऍक्सिडेंट होतात.
जास्त व्हायला लागलं. काय कारण आहेत नेमकं? हा, तो वरचा जो उतार आहे तिथनं लोक,
हा, तिथनं वेगाने गाड्या येतात, काय न्यूटनमध्येच गाड्या येतात, मोठ्या मोठ्या हायवे गाड्या, त्यामुळे ऍक्सिडेंट होतच जातात.
हा, मग तिथे ते रबरी हे लावलेलं आहे.
रबरी गतिरोधक केले तरी तिथं काही पर्याय म्हणजे गाडीवाले, हेवी गाडीवाले थांबतच नाही.
हा, सुसाट येतात.
न्यूटन सुसाट येतात एकदम. आता आम्ही रिक्षा घेऊन तिथंच असतो ना, त्यामुळे ते जोरातच येतात, ते थांबायचा विचार बघतच नाही मागं पुढे.
आणि
वारंवार या परिसरात अशा प्रकारची घटना घडतात.
वारंवार म्हणजे दर आठवड्याला म्हणलं तरी चालेल, कारण इथं कोणी ट्रॅफिक पोलीस नसतो. इथं जे आहेत हे वाहतूक कक्ष तर सोडून द्या, वाहतूक कक्ष तर सोडून द्या, हे पुणे मुंबई पॅसेंजर जे वाहतात हे लोक कसेही गाड्या लावतात, न बघता डावी उजवीकडे वळतात समोरून येणाऱ्या गाडीला, त्याच्यामुळे वरून येणाऱ्या गाड्या त्या ड्रायव्हर लक्ष देऊ शकत नाही, त्याच्यामुळे हे प्रकार होतात.
वाहतूक कक्ष. बर.
आणि इथं जे पॅसेंजरांचा जो हे आहे त्याला कुठलाही बस थांबा नाही किंवा काही नाही, परंतु लोक तिथं उभे राहतात आणि मग गाडी आली की पुढं मागं पळतात, मग ड्रायव्हर लोकांचे असे हाल होतात. आणि हे जो ॲक्सिडेंट झाला हा म्हणजे केवळ ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे झालेला आहे. आणि हा वरनं खाली यायचं कारणच नव्हतं, कारण एवढं यांनी टू व्हीलरला दणका देऊन हा इकडे खाली आला आहे.
बरं, साधारण आठवड्याला अशा प्रकारचे अपघात होतात, बळी किती जातात?
बळी अहो महिन्याला 30-40 तर होतातच आहे बळी, एवढं त्यांचे प्रमाण काय त्याला गॅरंटीच नाही ना. अपघात होणार त्याला काय, कोण किती मारतात ते कोण बघतंय. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर पुलाखालीच वाहतूक कक्ष आहे, पण पोलीस लोक फक्त तिथं पैसे गोळा करायला उभे राहतात, पण इथं वर येऊन कधी ट्रॅफिक बघत नाही. तुम्ही जर पाहिलं तर ते 10:30 पर्यंत आहे ना, ही जी ट्रॅफिकची लाईन आहे हे फार त्या पुलाच्याही पलीकडे. हे लोक यांनी खाली उभं राहण्यापेक्षा सुरळीत करायला अजिबात लक्ष देत नाही. तर माझे असे प्रश्न की हे जे ट्रॅफिक कक्ष आहे यांनी वरती आणून यांना दोन पोलीस सुद्धा उभे करायला पाहिजे. पोलीस जे उभे राहतात ते फक्त कोण कोण अनाथ कोण पोलीस सुद्धा उभे करायला पाहिजे.
पैसे गोळा करायला.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.